नमस्कार, Pandharpur people's मध्ये सरस स्वागत करतो. संत नरहरी महाराजांची पुण्यतिथीनिमित्त सोनार समाजाच्या वतीने विविध अनेक उपक्रम त्यांनी राबवले. काय कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
नरहरी महाराजांचा आज 740वा समाधी दिन सोहळा आहे. आज मुख्य उत्सवाचा दिवस आहे. विश्वकर्मा जयंतीपासून आजपर्यंतचा 7 दिवसाचा सप्ताह असतो. त्याप्रमाणे रोजच्या रोज पहिल्या दिवशी विश्वकर्मा याग झाला, त्यानंतर सकाळी काकडा, दुपारी भजन, संध्याकाळी हरिकीर्तन, अशा पद्धतीनं 7 दिवस कार्यक्रम आहे. त्याच्यातला आजचा मुख्य दिवस, आज केशव महाराज नामदास यांचं चरित्रपर कीर्तन झालं नरहरी महाराजांच्या चरित्रावरती, आणि त्यानंतर मग आता महाप्रसादाची व्यवस्था भक्तांसाठी सगळी केलेली आहे. पंढरपूर समाज बांधव, नरहरी महाराज वंशज आणि नरहरी महाराज समाधी मंदिर ट्रस्ट महाद्वार यांच्या सर्वांच्या वतीनं हा सगळा कार्यक्रम सगळ्यांच्या सहकार्यातून साजरा झालेला आहे, संपन्न झालेला आहे.
आता तुमचं काय?
मनोज कासेगावकर. नरहरी महाराजांचं 740वी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गेले 7 दिवस झालं मंदिरामध्ये कार्यक्रम चालू आहेत. 7 दिवसापैकी 2 टाईम हरिकीर्तन, हरिपाठ, भजन हे सर्व काम केलेलं आहे. विश्वकर्मा जयंतीची पालखी मिरवणूक काढली होती आम्ही गेल्या 31 तारखेला. उद्याच्याला आज पुण्यतिथीचा मुख्य दिवस, पुण्यतिथीनंतर महाप्रसाद झाल्यानंतर उद्याच्याला काल्याचं कीर्तन आहे. उद्या संध्याकाळी पालखी आहे, गाव प्रदक्षिणा.
आज संत नरहरी महाराज सोनार यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
स्वप्नील नागेश कमसल. आज संत नरहरी महाराज सोनार यांची 740वी पुण्यतिथी. नेहमीप्रमाणे ही पुण्यतिथी खूप उत्साहात आनंदात संपन्न झालेली आहे. आमचं 31 तारखेला विश्वकर्मा जयंती आणि आज पुण्यतिथी हे दोन्ही कार्यक्रम सुंदररीत्याने पार पडलेले आहेत. सर्व समाज बांधवांनी अतिशय छान आम्हाला सहभाग नोंदवला आहे आणि सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.
हे होते अध्यक्ष. आज विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित केले असे सांगून त्यांनी मनोगत व्यक्त केलेले आहे.